नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन, पळसफूल, भाग एकोणीसावा. मंगलीच आणि तानाजीचं लगीन झालं. साऱ्या गावात उलटसुलट चर्चा झाली. भावकीतील काही घरं आणि बाप्पू मोहिता आतल्यात लक्ष्मण तात्यावर चिडून होती. ही गोष्ट गिरजानं ओळखली. चार आठ दिवस गेलं. मग हळूहळू तिनं प्रत्येकाला विश्वासात घेतलं, समजावून सांगितलं. सगळ्यांच्या मनातील किंतु तिनं काढून टाकला आणि हळूहळू तोही निघून गेला. किंतु संपला, पण बापू मोहित्यानं डिवचून ठेवलेली भावकी गिरिजाच्या मनमोकळ्या वागण्यानं आणि करपलेल्या काळजाच्या बोलण्यानं सारी गप झाली होती. दोन्ही पार्टीतील वैर जवळजवळ संपलं होतं. अपवाद होता तो फक्त बाप्पू मोहिता. आपल्या भावकीत येऊन दादासाहेब पाटलानं आपलं नाक कापलं, सोयरीक केली काय? अरे असं व्हायला नको होतं. आता ग्रामपंचायतच्या निवडणुकीत याचं उनं आणि उट्ट भरून काढायचं, काढायलाच पाहिजे असं त्यानं ठरविलं. निवडणूक जाहीर झाली. प्रचाराला रंग भरला. बापू मोहिते विरुद्ध सरपंचा पा पार्टीतून गिरजानं अर्ज भरला. त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. लक्ष्मण तात्याला आणि गिरजाला कोंडीत पकडण्यासाठी बाप्पू मोहित्या कावळ्यासारखा टपून होता. सावज सापडावं म्हणून सापळा तो लावून बसला होता. पण सावज जात्याच हुशार. महादेव आणि भावकीतील चार तरणी पोरं आता कुऱ्हाडीला दांडा ठोकून गल्लीतने फिरत होती. वारे फिरलं होतं, त्याला हात चोळत बसण्याची पाळी आली. लाऊडस्पीकरवरून प्रचार सुरू होता. दिवसभर स्पीकर ओरडत होता. गिरजानं अगोदरच महादेवकडे चार रुपये दिलं होतं. महादेवनं त्या पैशाचा पद्धतशीर उपयोग केला होता. चार सात तरण्या पोरांची गँग साथीला होतीच. बाजीराव निवडणुकीत उभा होता. दादासाहेब सरपंचांनी आता यावेळी वेगळंच धोरण स्वीकारलं होतं. स्वतः उभा न राहता गावातील तरुण पोरांना एकत्र करून त्यांनी पॅनल तयार केलं होतं. स्त्री उमेदवार म्हणून गिरजा वहिनी आणि मुळकाच्या वहिनीला पॅनलमध्ये घेतलं होतं. मोहित्याची पार्टी तशी मुरब्बी आणि जाणकार, डावपेचात एक नंबर, चार पावसाळा जास्त पाहिलेली. तशात कारस्थानी बाप्पू मोहिता, त्याचा पुढारी. तो कोणत्या वेळी कोणता डाव खेळावा याचं गणित त्याला चांगलं माहिती. तर आपण यावेळी ग्रामपंचायत हार खाल्ली की आपल्या हातून सोसायटी जाणार.
हे तो ओळखून होता. आमदार आणि सभापती या दोघांना घेऊन दादासाहेबांच्यावर प्रेशर आणायचं त्यानं ठरवलं. तसं प्रेशरही आणलं. निवडणूक बिनविरोधी व्हावी आणि बापू मोहिता सरपंच व्हावा असा प्रस्ताव पुढं आला. नवतरुणांचं नेतृत्व करणाऱ्या बाजीरावानं आपल्या जळजळीत भाषणानं सगळ्यांचा आवाजच बंद केला. प्रस्ताव फेटाळण्यात आला. आपला अखेरचा प्रयत्न फसला म्हणून बापू मोहिता अस्वस्थ झाला. त्यानं रांग रंग ओळखला. विचारांती दुसराच पवित्रा घेतला. रंगीत तालमीचा डाव सुरू झाला. प्रत्येकाच्या घरात जाऊन तो लहान थोर माणसांच्या पाया पडू लागला, त्यांचं पाय धरू लागला. भावकीतील सक सकाळ संध्याकाळ घरात जाऊन त्यांचं उंबरठं झिजवू लागला. माणसं आता शानी झाली होती. बापूच्या भूलथापांना बळी पडण्यापैकी कोणी नव्हतं. ती वरवर होय म्हणत होती, त्याला नकारही देत नव्हती आणि होकारही देत नव्हती. महादेव आणि गिरिजासुद्धा पुन्हा पुन्हा सगळ्यांना भेटून तशाच पद्धतीनं पाया पडत होती, समजावून सांगत होती. गावाचं हित कोणतं आहे आणि कशात आहे यांचा जणू वस्तुपाठ तिने सुरू केला होता. निवडणुकीच्या आदल्या रात्री बापूनं लाखानो रुपये वाटलं. निवडणुकीच्या आदल्या रात्री बापूनं हजारानो रुपये वाटलं. कुणाला नोकरीचं तर कोणाला सोसायटीत संचालक करण्याचं, तर कोणाला कोर्टाच्या कामात मदत करण्याचं, तर कोणाला तगुन तगाई मंजूर करून देतो, तर कोणाला अल्पभूधारकाचं कर्ज काढून मिळवून देतो, अशा नाना थापा मारायला सुरुवात केली. परंतु तोही डाव त्याचा फसला. आता आता या सर्वात महत्त्वाचा एकच उपाय बापू मोहिता डाव खेळणार होता. तो उपाय म्हणजे आणि तो डाव म्हणजे असं एखादं भांडण काढायचं आणि अशा एखाद्या माणसाला कुडपूनच काढायचं, त्यामुळं गावावर वजन बसणार, प्रेशर बसणार. आता गावात तशी परिस्थिती राहिली नव्हती. बापून तोही डाव आता मनातच रचला आणि डाव मनातच त्याचा विझला. त्यानं ठरवलं, जर असं आपण केलं तर असणारी सहानुभूती जाईल. हात चोळीत तो गबसला. इतकं करूनही व्हायचा तोच परिणाम झाला. बापू मोहितेच्या पॅनेलचा दारुण पराभव झाला. सरपंचच्या पॅनेलचं सर्व मेंबर निवडून आलं. वातावरण चांगलं झालं. सारं गाव तापलं होतं. फक्त आता ठिणगी पडायचा अवकाश. घोषणांनी गाव दणाणून सोडला. भडका झालाच होता. समजा एखाद्या वेळी काहीतरी ठिणगी पडलीच तर एखादा खूनसुद्धा पडला असता. हे सरपंचांनी ओळखलं. बापू मोहितेला तेच हवं होतं. त्यांनी निवडून आणलेल्या सर्वांना देवळात बोलवलं. देवदर्शन सर्वांनी घेतलं. तिथंच दादासाहेबांनी सर्वांना समजावून सांगितलं. म्हणाले, आता मिरवणूक नाही, बाबांनो, शांततेनं आपल्या घरी जावा. त्यांच्या सांगण्याला लोकांनी विरोध केला. पुन्हा दादासाहेबांनी समजावून सांगितलं, हात जोडून विनंती केली. शेवटी लोकांचा नाईलाज झाला. बाप दादासाहेबांच्या शब्दापुढं कोणीच गेलं नाही. लोकांची पांगापांग झाली. रंगाचा बेरंग होऊ नये, आनंदावर विरजण पडू नये, हाच त्यांचा हेतू होता. गुलालाची उधळण नाही का फटाक्यांचा आवाज नाही, सगळंच कसं शांत शांत. चार आठ दिवस निघून गेलं. सरपंच म्हणून बाजीरावाची एकमताने निवड झाली. एक दिवस आन आमदारांच्या हस्ते आणि दादासाहेबांच्या अध्यक्षतेखाली निवडून आल्यास आलेल्या सर्व मेंबरांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी प्रास्ताविकात भाषण करताना सरपंच बाजीराव पाटील म्हणाले, त्याने आपले विचार मांडलं. आपण सर्वांनी आम्हाला निवडून दिलं, आम्हावर विश्वास टाकला, त्याबद्दल मी आणि माझे सर्व सहकारी आपले सर्वांचे ऋणी आहोत. मी सर्वांचा आभार मानतो. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सर्व नि निष्काम भावनेनं काम करू. तुम्ही आम्हाला सहकार्य करावं. नुकतंच आम्ही वाचनालय सुरू केलं आहे. या वाचनालयाला शासनाकडून चांगला शेरा मिळालेला आहे. शासनाची पाच हजाराची मदतही मिळालेली आहे. खरं तर याचं सर्व श्रेय आमच्या गिरिजा आत्यांना द्यावं लागेल, कारण त्यांनी आपली खोलीही दिली होती वाचनालयासाठी आणि लाईटही दिली आहे. लोकांनी टाळ्यांचा गडगडाट केला. धन्यवाद, बाजीराव पुढं म्हणला. येत्या जूनपासून पाचवी आणि आठवीचं वर्ग आम्ही सुरू करतो आहोत, कारण हायस्कूलची आता फार मोठी गरज गावाला आहे. या कामासाठी खूप परिश्रम करावे लागणार आहेत आणि परिश्रम घ्यावेही लागणार आहेत. शाळेला इमारत हवी आणि ती गावाच्या बाहेर तिट्ट्यावर हवी, कारण गावंदेरी शेजारची जागा इमारतसाठी असली तर त्यामुळं आसपासच्या पाच सहा वाड्यातील मुलं तिथं येतील आणि मुलीही येतील, कारण चौथीच्या पुढं या वाड्यांच्यामध्ये शाळा नाही. मुलींची आणि मुलांची सोय होईल. सर्वांच्या सोयीने ते ठिकाण मध्यवर्ती आहे, त्यासाठी आपण प्रयत्न करू. आमदार साहेबांनी सप संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंच आहे. शिवाय आम्ही गावांसाठी नवनवीन उपक्रम राबविणार आहोत, नवनवीन कामे हाती घेणार आहोत. मग देवळाचा जीर्णोद्धार असो, रस्ते असो, गोबर गॅस प्लॅन्ट, वृक्षारोपण, बालवाडे इत्यादी सर्व कामं आम्ही आता हाती घेणार आहोत. आपल्या आपसातील भांडणामुळे आणि या दुहेमुळं आपणच आपल्या विकासाला मुकलो आहोत. तेव्हा आपण सर्वजण मतभेद विसरून कामाला लागू, सर्वांनी एकामेकांना सहकार्य करू, तरच हे काम होणार आहे. आणि हे काम व्हावं अशी माझी आणि तुमची सर्वांचीच इच्छा आहे. त्या इच्छेला बळ मिळावं. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाजीरावाच्या प्रास्ताविकानंतर गिरजा उठली आणि माईकडे निघाली. तसा टाळ्यांचा पाऊस पडला. आयुष्यात पहिल्यांदा स्टेज, माईक, सभा, सत्कार या सगळ्याने ती गोंधळून गेली होती. हळूहळू पुढे झाली. पदर सावरला. माईकच्या पुढे हात जोडून उभी. सगळी सभा शांत. मायबाप आणि लहान तोर, तुम्ही आणि मी कोण परकी नाही, आपण माणसंच. खरं माणसातल्या राक्षसानं माणुसकी सोडली म्हणून माझ्यासारख्या तुमच्या या बहिणीला कमरेला पदर खवावा लागला. माझं काय चुकलं? आणि चुकलं असेल तर चूक पदरात घाला. तुमच्यासाठी माझा जीव ओवाळून टाकला आणि तसं काम करता आलं तर मी ते पुण्य काम समजेन. पुन्हा लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. गिरजा हात जोडून पुढं म्हणाली, मायबाप, आत्ताच बाजीरावानं आपल्या गावात नवीन हायस्कूल सुरू होणार आहे म्हणून सांगितलं. लई चांगली गोष्ट झाली बघा. खरंच शिकल्याशिवाय शहाणपण येत नाही आणि शहाणपणाशिवाय माणूसपण बी कळत नाही, माणुसकी समजत नाही. आणि या असल्या पवित्र कामाला हायस्कूलच्या इमारतीसाठी तिट्ट्याजवळची जागा पाहिजे म्हण. आता तिथं जागा माझी आहे, माझी गावंदरीची पट्टी आहे, मी ती दान देणार, द्यायला तयार आहे. आता माझ्या सासूबाई त्यांची परवानगी घ्यायला पाहिजे, पण त्या देणार का? माझी सासू नसून ती माझी आई आहे आणि माझी आई माझ्या शब्दाच्या बाहेर नाही. शाळा बांधावी, गावाचं कल्याण व्हावं, गोरगरिबाची पोरं शिकावीत, त्यांना आभाळ पण मिळावं, त्यांना देवपण माणूस पण कळावं. म्हणून गावाचं चांगल्यासाठी भल्यासाठी मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही म्हणशीला तसं मी तुमच्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही. चुकलं मापलं माफ करा मायबाप, एवढ्यावर थांबतो. लोकांनी टाळ्यांचा गडगडाट केला, कडकडाट झाला. लोकांनी तिच्या भाषणाला भरभरून दाद दिली.
आपल्या भाषणामध्ये आमदार साहेबांनी वृक्षारोपण, नळ योजना, कुटुंब नियोजन, रस्ते, देवळाचा जीर्णोद्धार, बालवाडी, समाज मंदिर या सर्वच कामाला सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं आणि नवीन हायस्कूलसाठी आमदार फंडातून वीस हजार रुपयाची मदत देण्याचं जाहीर करून टाकलं. लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला, आमदारांच्या नावाचा जय जयकार केला. आता आता गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सरपंच बाजीराव आणि त्यांच्या तरुण मंडळातील सर्वांनी नवी उमेद उराशी बाळगली होती. त्यांना पाठबळ मिळालं होतं. सात्विक भावनेनं सार्वजनिक काम करताना लाख हात मदतीला येतात याचा त्यांना प्रत्यय आला होता. याचाच फायदा गावाच्या सर्वांगीण विकासाला होणार होता. आणि होय, गाव जुनी कात टाकून नव्यानं ताजा तवाना झाला होता. धन्यवाद.